चिंटू, तुझा जन्म कधी झाला? बंड्या, सोमवारी झाला. आणि तुझा? चिंटू, रविवारी. बंड्या, छे, शक्य नाही, रविवारी तर सुट्टी असते. पुणेकर, काका पावशेर रताळी द्या. दुकानदार, पिशवीत देऊ? पुणेकर, नाही नाही, पेनड्राईव्ह आणलाय, त्यात रताळी नावाचं फोल्डर बनवा आणि त्यात टाका. मी, लहानपण देगा देवा. देव, परत बीजगणित भूमिती सोडवणार का? विज्ञान इतिहास भूगोल वाचणार का? मी, राहू दे देवा, बरं चाललंय हेच. एक बाई नवरा हरवल्याची कंप्लेंट द्यायला पोलीस स्टेशनमध्ये येते. बाई म्हणते, माझा नवरा एक आठवड्यापासून गायब आहे. पोलीस, त्यांची काही निशाणी आहे? बाई, हा काय बंड्या? पोलीस, काय रे, कुठे चाललाय एवढ्या रात्री? बेवडा, प्रवचन ऐकायला. पोलीस, कोणत्या विषयावर प्रवचन आहे? बेवडा, दारूमुळे होणारे दुष्परिणाम. पोलीस, एवढ्या रात्री कोण देतं प्रवचन? बेवडा, माझी बायको. दुकानदार, बोला काय देऊ? नवरा, माझ्या बायकोच्या कुत्र्यासाठी एक केक द्या. दुकानदार, इथेच खाणार की पॅक करून देऊ? गण्या, काल माझ्या मित्राने माझ्या फोनमधून माझ्या गर्लफ्रेंडचा नंबर चोरला. मन्या, मग काय झालं? गण्या, मग काय, आता बसलाय स्वतःच्याच बहिणीला रोमॅन्टिक मेसेजेस करत. पत्नी, कुठे जात आहात? पती, मरायला चाललोय, आत्महत्या करीन. पत्नी, कुठेही जा, पण स्वेटर घालून जा, बाहेर खूप थंडी आहे, आजारी पडल्यावर तुमची काही खैर नाही. डॉक्टर, तुझे तीन दात कसे काय तुटले? रुग्ण, बायकोने दगडासारखी भाकरी बनवली होती. डॉक्टर, मग काय, खायला नकार द्यायचा होता ना? रुग्ण, तेच तर केलं होते.